नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग आहे 16, ज्यामध्ये मित्रांनो आपण TCS pattern आधारित जलसंपदा विभाग भरती 2023 मित्रांनो कालवा निरीक्षक व इतर पदांकरिता उपयुक्त असे काही महत्त्वपूर्ण प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, परीक्षेला अवघे काही शेवटचे दिवस उर्वरित राहिलेले आहेत, तर त्या अनुषंगाने आपण हे प्रश्न कव्हर करत आहोत, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला परीक्षेमध्ये याची फार मदत व्हावी. जसे मित्रांनो तुम्ही मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल, तुम्ही ते देखील पाहून घ्या, त्याची देखील लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध आहे मित्रांनो. तर पाहूया आपल्या आजच्या या भाग 16 मधील काही महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला मित्रांनो प्रश्न असा आहे जो की प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणत्या कारणाचा समावेश हा लोकसंख्या वाढीच्या कारणात करता येणार नाही, जे की समावेश होणार नाही. आणि मित्रांनो आपल्याला माहिती आहे TCSद्वारे आता काही जेवढे परीक्षा घेण्यात आलेल्या आहेत त्यामध्ये लोकसंख्या हा सर्वात महत्त्वाचा मित्रांनो जो की टॉपिक आहे. यावर प्रत्येक मित्रांनो प्रत्येक शिफ्टमध्ये एक ना एक दोन प्रश्न विचारण्यात आलेलेच आहेत, जेवढे काही आतापर्यंत TCSची एक्झाम घेतलेली आहे. त्यामुळे हा सब्जेक्ट खूप टॉपिक जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला येणाऱ्या जलसंपदा विभागाच्या परीक्षेमध्ये चांगले गुण मिळवायचे असेल तर याची जी मित्रांनो एक स्पेशली PDF आपल्या टेलिग्राम ग्रुपवर देखील उपलब्ध आहे, तुम्ही ती डाउनलोड करून जे की मित्रांनो त्याचा सविस्तर अभ्यास करा. तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर 4, ज्यामध्ये वरील सर्व जे की करता येणार नाही ती कारणे आहे, ज्यामध्ये वैद्यकीय क्षेत्रातील प्रगती, धार्मिक व सामाजिक रूढी आणि कुटुंब नियोजन साधण्याची कमतरता ही जे की लोकसंख्या वाढीच्या कारणामध्ये जे की समावेश करता येत नाही. त्यानंतर आपला प्रश्न क्रमांक 2 असा आहे मित्रांनो, मानवी शरीरातील सर्वात मोठा अवयव कोणता आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, जे की यकृत हा जो आहे मानवी शरीरातील सर्वात मोठा अवयव आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 आपला, निर्दोष डोळ्यांसाठी सुस्पष्ट लघुत्तम अंतर किती असते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की 4, 25 सेंटीमीटर एवढं जे आहे जे की सुस्पष्ट लघुत्तम अंतर असते निर्दोष डोळ्यांसाठी. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 4 आपला, रक्तवाहिन्याचे प्रकार किती आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, जे की 3 प्रकार आहेत रक्तवाहिन्याचे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 5 आपला पुढील, लोकसंख्या वाढीमुळे कोणते दुष्परिणाम घडून आले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की 4, वरील सर्वच, ज्यामध्ये अनुत्पादक उपभोक्त्याचा भार वाढला, आर्थिक विकासावर विपरीत परिणामासोबतच भांडवल उभारणीच्याही समस्या निर्माण झाल्या व त्यासोबत सामाजिक गरजा वाढल्या. हे सर्व जे आहे लोकसंख्या वाढीमुळे झालेले दुष्परिणाम आहेत, म्हणून ऑप्शन नंबर 4 हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक 6 आपला, भारतीय राज्यघटनेने किती वर्षापर्यंतच्या मुलांना शिक्षण अनिवार्य व मोफत केले आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 3, जे की 14 वर्ष, 6 ते 14 वर्षापर्यंतच्या वयोगटातील मुलांना. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 7 आपला, अणुयुद्ध झालेस तर जगू शकेल असा पृथ्वीवरील एकमेव प्राणी कोणता आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की झुरळ हा जो प्राणी आहे, हा जो जीव आहे थोडक्यात, तर अणुयुद्ध झाले तरी हा जगू शकेल असा हा प्राणी आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 8 आपला, कॅल्शियम कोणत्या फळात मोठ्या प्रमाणात असतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, जे की सफरचंदमध्ये असतो.
त्यानंतरचा आपला प्रश्न क्रमांक 9 असा आहे मित्रांनो, सर्वात जास्त लोह कोणत्या भाजीत असतं? सर्वात जास्त लोह, तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर 4, जे की पालक या भाजीमध्ये असतो. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 10 आपला, पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी एकूण भौगोलिक क्षेत्राचा कितवा भाग हा जंगलाखाली म्हणजे की वनाखाली असावा लागतो? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 1, जे की 1:3 भाग जो आहे जो की जंगलाखाली असणं आवश्यक आहे जर पर्यावरणाचा समतोल राखायचा असेल तर. त्यानंतरचा आपला प्रश्न क्रमांक 11 असा आहे, सर्वात जास्त प्रथिने कशामध्ये असतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की भुईमूग यामध्ये जे आहे सर्वाधिक जास्त जे प्रथिने असतात.
तसे मित्रांनो, तुम्ही अजूनही जलसंपदा विभागाच्या परिपूर्ण तयारीसाठी मित्रांनो आपले एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट आणि तुम्ही नोट्स मिळवणार असाल तर मित्रांनो लगेचच्या लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो ते सर्व काही मिळवून घ्या. जर मित्रांनो तुम्ही त्याचा अभ्यास केला तर मित्रांनो तुम्हाला कुठेही इतरत्र कोचिंग लावण्याची गरज नाही मित्रांनो, किंवा कोणतेही एक्सपेन्सिव्ह बुक्स खरेदी करण्याची गरज नाही. सर्व काही आपण जलसंपदा विभागाचा आपण A to Z TCS pattern आधारित अभ्यासक्रम आपण त्यामध्ये कव्हर केला आहे मित्रांनो, ज्यामध्ये तुम्हाला प्रत्येक पदाकरता यामधला अभ्यासक्रम हा अतिशय महत्त्वपूर्ण आहे मित्रांनो. आणि त्यासोबतच यामध्ये जे काही WRD चे प्रीवियस 2011 व 2019 साली घेण्यात आलेले जे काही प्रश्न आहेत त्यामध्ये इन्क्लूड आहेत मित्रांनो. त्यासोबतच जो WRD चा लेटेस्ट सिलेबस आहे तो देखील त्यामध्ये इन्क्लूड करण्यात आलेला आहे. तर TCS चे अतिसंभव प्रश्न देखील आपण त्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. महत्त्वाच्या चालू घडामोडी आधारित देखील त्यामध्ये तुम्हाला मित्रांनो प्रश्न सोडवायला मिळतील. आणि त्यासोबतच कमी वेळेमध्ये मित्रांनो ही संपूर्ण काही तयारी करण्याचं एक मटेरियल आहे मित्रांनो. जर तुम्ही मिळवले नसाल अजूनही तर लगेच लगेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियल व्हॉट्सअप सेलरची लिंक दिली आहे मित्रांनो, त्यामध्ये तुम्हाला नोट्स व टेस्ट सिरीजचा सर्व काही संच त्या ठिकाणी मिळणार असेल. आणि ज्या विद्यार्थ्यांना सिव्हिल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल इतर पदांकरता टेक्निकल क्वेश्चन बँक हवा असेल तर आपल्याकडे टेक्निकल क्वेश्चन बँक देखील उपलब्ध आहे मित्रांनो. तुम्ही टेक्निकल ठिकाणी त्या ठिकाणी मिळवू शकता. आणि परिपूर्ण मित्रांनो TCS pattern आधारित टेक्निकल सर्व काही TCSचा जो सिलेबस आहे मित्रांनो तो त्यामध्ये नमूद करून तुम्हाला देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला ते मिळवायचं असेल तर लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या ठिकाणी मित्रांनो लिंक देण्यात आलेली आहे मित्रांनो. ते मिळवल्यानंतर तुम्हाला इतरत्र कुठेही कुठेही तुम्हाला कोचिंग लावण्याची गरज पडणार नाही किंवा कोणतेही बुक्स वाचण्याची तुम्हाला मार्केटमधलं घेण्याची गरज पडणार नाही आहे मित्रांनो. तर लगेच लगेच व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून घ्या, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली.
त्यानंतरचा आपला प्रश्न 12वा असा मित्रांनो, शास्त्रज्ञाच्या मतानुसार सूर्याचे वय अंदाजे किती वर्ष आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, जे की 5 अब्ज वर्ष एवढं आहे. त्यानंतर 13वा प्रश्न, कोणता पक्षी दुसऱ्या पक्ष्यांच्या घरट्यात अंडी घालतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, जे की कोकिळ हा जो आहे पक्षी जे की दुसऱ्या पक्ष्यांच्या घरट्यात अंडी घालतो. त्यानंतर 14वा प्रश्न, गाईला किती जठरे असतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, जे की 4 असतात. त्यानंतर 15वा प्रश्न, एखादे विधायक हे अर्थविधायक आहे किंवा नाही ठरवण्याचा अधिकार कोणाचा आहे किंवा कोणाला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की लोकसभेचा सभापती. त्यानंतरचा 16वा प्रश्न, लोकसंख्येची वाढ समाजातील डॅशमध्ये आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की कनिष्ठ वर्गीय यामध्ये जे आहे सर्वाधिक आहे लोकसंख्येची वाढ.
त्यानंतरचा 17वा प्रश्न, जिल्हा परिषदेकरता कमीत कमी किती सभासद असावे लागतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की 50 सभासद असावे लागतात. त्यानंतरचा 18वा प्रश्न, शेळींची गर्भावस्था किती कालावधीची असते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, जे की 150 दिवस एवढ्यांची जी आहे जे की गर्भावस्था असते. त्यानंतर 19वा प्रश्न, लोकसंख्याशास्त्राचा परिभाषेत भारतातील लोकसंख्या वाढीला डॅश संबोधतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की लोकसंख्येचा विस्फोट असं जे आहे ते समजलं जातं. त्यानंतर प्रश्न क्रमांक 20, ग्रामपंचायतीचा कार्यकाळ हा डॅश वर्षाचा असतो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की 5 वर्षाचा असतो. त्यानंतरचा 21वा प्रश्न, लाल रक्तपेशी किती दिवस जगतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की 120 दिवस जगतात. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 22, सध्या भारताचे उपराष्ट्रपती कोण आहेत? तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो जे की ऑप्शन नंबर 3, जे की विद्यमान जगदीप धनखड हे जे आहे सध्याचे भारताचे उपराष्ट्रपती आहेत. ऑप्शन नंबर 3 हे उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 23, हायपरटेन्शन म्हणजे काय? तर हायपरटेन्शन म्हणजे काय होतं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, जे की मानसिक दुर्बलता असं जे आहे त्याला म्हटलं जातं. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 24, भारतीय सैन्य दलाचे सर्वोच्च प्रमुख कोण असतात? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की 4, राष्ट्रपती हे असतात. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 25 आपला, सायनोसाइट्स हा रोग शरीराच्या कोणत्या अवयवाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, जे की नाक या शरीराच्या अवयवाशी संबंधित आहे. तर मित्रांनो असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले जे काही टॉप 25 क्वेश्चन होते जे की कव्हर केले आहेत. लास्ट सिरीजमध्ये आपण इतिहास, भूगोल या क्वेश्चनवरची आपण कव्हर केली होती. यामध्ये आपण लोकसंख्या आणि सामान्य विज्ञान यामधले प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. तर मित्रांनो उर्वरित दिवसांमध्ये आपल्याला जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करावयाचा आहे. त्यामुळे जर तुम्ही अजूनही आपले TCS pattern आधारित एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स किंवा टेक्निकल क्वेश्चन बँक मिळवत असेल तर लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून ते सर्व काही मिळवून घ्या. परीक्षा दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं अतिसंभव त्यामध्ये आपण सर्व काही कव्हर केलेले आहे. तर मित्रांनो भेटू आपण त्याच्या नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत मित्रांनो सबस्क्राईब करा, एवढा लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत आपला हा व्हिडिओ शेअर करा विसरू नका. भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.